नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशरची श्रृंखला चालूच आहे. हा लो प्रेशर हा कंटिन्यू काही टायमापर्यंत चालूच राहत आहे आणि सध्या हा लो प्रेशर बंगाल उपसागरामध्ये भुवनेश्वर या ठिकाणी तयार होत आहे. 22-23ला कंटिन्यू चालू आहे. हा लो प्रेशर 29 तारखेपर्यंत राहणार आहे. परंतु शेतकरी मित्र, मधीच काही काळामध्ये, काही तारखांमध्ये मधीच पावसाची खूप कमी शक्यता आहे. तसेच हा पाऊस तरी शेतकरी मित्र 29 तारखेपर्यंत पाऊस तर राहणार आहे, परंतु 24-25 तारखेला काही जिल्ह्यामध्ये पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस 27, 28 आणि 29 या तारखांना काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. कारण बंगालच्या उपसागरामध्ये 24-25 तारखेपासूनच कंटिन्यू असा लो प्रेशर तयार होत आहे. तो भुवनेश्वरच्या या ठिकाणी तयार होत आहे. त्यामुळं बाष्पयुक्त एकदम वारे आणि एकदम जोरदार असे वारे वाहणार आहेत या लो प्रेशरमुळं आणि याचा प्रभाव महाराष्ट्रात मुसळधार ते ढगफुटी सदृश पाऊस होण्यास हा कारणीभूत ठरणार आहे. आणि तो 26, 27, 28, 29 या तारखांना जास्त अति जोरदार पाऊस राहणार आहे. तरी शेतकरी मित्र 26, 27, 28, 29 हे 3-4 दिवस शेतकऱ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. कारण या काळामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तसेच काही जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश देखील पाऊस होऊ शकतो. तरी शेतकरी मित्र, वातावरणात बदल पण होऊ शकतो. कारण काही जिल्ह्यामध्ये आपण ढगफुटी सदृश ते मुसळधार पाऊस दाखल आहे, त्या जिल्ह्यामध्ये परत वातावरणात बदल देखील होऊ शकतात. परंतु सध्या तरी हे बदल खूप कमी प्रमाणात दिसत आहेत. कारण 27-28 तारखेला पूर्ण महाराष्ट्रात जोरदार असे बाष्पयुक्त ढग आहेत आणि त्याचा प्रभाव हा काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. या पट्ट्यामध्ये जवळपास हा पट्टा सोलापूर, सांगली, सातारा तसेच पुणे, दापोली या भागामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये देखील खूप असे ढगाळ बाष्पयुक्त ढग आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात जोरदार ते अतिजोरदार, काही जिल्ह्यात ढगफुटी सदृश पाऊस होऊ शकतो. परंतु शेतकरी मित्रांनो, आपणासाठी खूप महत्त्वाचा हवामान अंदाज म्हणजे 29 तारखेपासून, जवळजवळ 29 तारखेपासून पावसाची उघडीप हे 4-5 दिवस राहण्याची दाट शक्यता आहे. हे उघडीप जवळजवळ 3 तारखेपर्यंत राहणार आहे. परंतु 3 तारखेपर्यंत देखील काही जिल्ह्यामध्ये 3 तारखेला देखील असे ढगाळ वातावरण राहणार आहे आणि थोडाफार प्रमाणात पावसाचा शिरकाव देखील येऊ शकतो. पण शेतातील कामे करण्यास हा 3 तारखेपर्यंत उपयुक्त काळ राहणार आहे. परत 4 तारखेपासून जोरदार पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे, जोरदार ते सर्वसाधारण. कारण 4 तारखेला परत महाराष्ट्रात बाष्पयुक्त ढग तयार झालेले आहेत आणि त्या प्रभावामुळे महाराष्ट्रात काही जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. तरी आपण पाहणार आहोत की कोणत्या जिल्ह्यामध्ये एकदम जोरदार ते सर्वसाधारण पाऊस पडू शकतो. तर शेतकरी मित्र, 23 तारखेपर्यंत मराठवाडा, विदर्भ तसेच पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्रात जोरदार ते सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. परत 24 तारखेपासून जरा थोडे पावसाचे प्रमाण काही जिल्ह्यामध्ये कमी होत आहे आणि 24, 25 या तारखांना तरी आपण 24, 25 ते 26 तारखेला देखील थोडेफार पावसाचे प्रमाण कमी दाखवत आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्रात, विदर्भ साईडला पाऊस राहणार आहे. या 3 दिवस या काळात आपल्या शेतातील काम करून घ्या, कारण परत 27 तारखेपासून मुसळधार पावसाला सुरुवात होत आहे. तर शेतकरी मित्र, 27 तारखेला सोलापूर, पुणे, सांगली, सातारा, अकलूज, दापोली या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे 27 तारखेला. तरी शेतकरी मित्र, हाच पाऊस 28 तारखेला तरी त्याच भागामध्ये जोरदार राहणार आहे आणि 28 तारखेला पुन्हा काही जिल्ह्यामध्ये भाग बदलत मुसळधार पावसाची शक्यता आहे. सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच रत्नागिरी, सातारा या भागामध्ये देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच नाशिक, अहिल्यानगर, संभाजीनगर या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडू शकतो 27, 28 या तारखांना. तसेच हा पाऊस मुंबई किनारपट्टी, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी या भागामध्ये 26, 27, 28, 29 या तारखांना मुसळधार पाऊस राहणार आहे. तसेच पुण्याचा काही भाग या भागामध्ये देखील मुसळधार पाऊस राहणार आहे. आणि शेतकरी मित्र, 29 तारखेला नाशिक, मालेगाव, नंदुरबार, संभाजीनगर, जळगाव या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये 27, 29 तारखेला पाऊस वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाचे प्रमाण हे कमी राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, आपणास की आपण 29 ते 29, 30, 1 आणि 2, 3 ऑक्टोबरपर्यंत आपल्या शेतातील कामे करून घ्या, कारण या परत या 2-4 दिवसामध्ये पावसाचे प्रमाण खूप कमी राहणार आहे, एकदम नॉर्मल असे राहणार आहे. फक्त ते विदर्भ साईडलाच पावसाचे प्रमाण दाखवत आहे. मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्रात देखील पावसाचे प्रमाण खूप कमी राहणार आहे. त्यामुळे 4-5 दिवसामध्ये आपले शेतातील कामे करून घ्या, कारण परत 4 तारखेपासून, 4 ऑक्टोबरपासून ते 3 ऑक्टोबरला देखील काही जिल्ह्यात सर्वसाधारण ते नॉर्मल पाऊस पडू शकतो. पश्चिम महाराष्ट्र तसेच मुंबई, कोकण गावामध्ये सर्वसाधारण पाऊस होऊ शकतो, एकदम नॉर्मल. मराठवाड्यात देखील बीड, लातूर, जालना या भागामध्ये एकदम नॉर्मल पावसाचा शिडकाव 3 तारखेला रात्री 12च्या टायमाला होण्याची दाट शक्यता आहे. आणि परत शेतकरी मित्र, 4 तारखेपासून, 4 तारखेला जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रात जोरदार सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. आणि हा पाऊस परत 4 आणि 5 तारखेला देखील पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्या शेतातील कामे 3 तारखेपर्यंत करून घ्या. तसेच 5 तारखेला देखील हा पाऊस मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात जोरदार ते सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. परंतु ऑक्टोबर महिन्यामध्ये पावसाचे एकदम अतिजोरदार पाऊस हा खूप कमी राहणार आहे. फक्त नॉर्मल स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. एवढी जास्त काळजी करण्याची गरज नाही. परंतु पाऊस हा ऑक्टोबर महिन्यात देखील राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.